राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या आणि झटपट ठळक बातम्या आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पहिली बातमी बघूया. दुसऱ्या टप्प्यात राज्यात पंधरा हजार शिक्षकांची भरती, शालेय शिक्षण विभागाने मागितली परवानगी. निवडणूक घोटाळा हायकोर्टाच्या रडारवर, ईव्हीएममध्ये छेडछाड, याद्यांचा घोळ, पैसे वाटप, महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या सत्तेचाळीस याचिका, निर्णय लागणारच. कपाशीचे बोंड खाल्ल्यामुळे आर्वीत अकरा जनावरे दगावली. कपाशीच्या बोंडामधून तयार होते गॉसिपॉल द्रव्य, शेतकऱ्यांनो सावधान रहा. मेटान्यूमो व्हायरसचा महाराष्ट्रात शिरकाव, नागपुरात आढळले दोन रुग्ण, सर्व राज्यांना केंद्राने दिल्या सतर्कतेच्या सूचना. अडीच वर्षातल्या घटनाबाह्य एकनाथ शिंदे यांनी मुंबईची वाट लावली, आदित्य ठाकरे यांचा जोरदार हल्ला, हिंदुस्थानात शिवसेनाच महत्त्वाची. झटपट श्रीमंतीच्या नादात तीन लाख मुंबईकरांचा घात, टोरेसच्या अकरा महिन्यांमध्ये तीन हजार कोटींचा घोटाळा, कंपनीचा संचालक आणि महिला यांना अटक. रासायनिक खतांच्या किमतीत होणार वाढ, नवीन वर्षात लागू होणार दर. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार, हे असे प्रकार शेतकऱ्यांना दुखावणारे, शेतकरी नेते. आता माझी सटकली म्हणत कुत्रा भुंकला म्हणून गोळी चालवली, परळी येथील धक्कादायक प्रकार. पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी अजमेर शरीफ दर्ग्यावर चादर चढवणार, विरोधकांचा हल्लाबोल. आता हिंदुत्व कुठं गेलं, सोशल मीडियावर चर्चा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी कर्जमाफीपासून दूर झालेला आहे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची स्पष्ट कबुली. छगन भुजबळ यांच्यावर सुद्धा टीका. उद्धव ठाकरे सेनेची होणार नव्याने उभारणी, जिल्हा प्रमुखांसह संघटनेतही होणार बदल. आगामी महत्त्वाच्या निवडणुका लक्षात घेता लवकरच बदल. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.